नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची आणि व्हिडिओ आहे हा बुधवारचा. तर आमच्याकडे खूप सोसा सोसाट्याचा वारा सुटला होता आणि आभाळ खूप आलं होतं, पावसाचं वातावरण तयार झालं होतं, परंतु पाऊस यायचं फक्त बाकी होतं आणि खूप हवा अजून होती. सगळा कचरा घरामध्ये भरला होता, कारण समोर ओपन स्पेस असल्यामुळे सगळा डस्ट, काळा काळा आणि ते धूळ सगळी घरामध्ये येते. आणि पाच वाजेपासूनच लाईन गेली होती आमची, तर अजूनही यायची होती, कारण हवा धूळ नसली की पहिलेच लाईट बंद करून देतात, कारण काही कोणाचं नुकसान व्हावं नाही म्हणून. आणि चार्जिंगचे लाईट तर सुरू केले तर ते चालू बंद चालू बंद, वीज चमकली की लाईट चालू, सॉरी बंद, आणि वीज बंद झाली की लाईट चालू, असा प्रकार होत होता संध्याकाळचा. आणि सगळा डस्ट घरात आला होता. तर आम्ही बाहेरच बसलो होतो लाईन येईल म्हणून, परंतु लाईन काही आली नाही. थोडा वेळ वाट पाहिली, परंतु नंतर मग घरात आलो आणि घरातील लाईट चालू बंद चालू बंदच होत होती. त्यामुळे मग देवाजवळ दिवे लावून घेतले आणि मग नंतर मग झाडून घेतलं पूर्ण. असं काळा काळा डस्ट आला होता पाहायला, इतकं काळं काळं डिकलं सगळं ते सगळं धूळ. आणि मग हातात फळा घेतला आणि सगळं घर स्वच्छ झाडून टाकलं पहिले, आणि नंतर मग पोछाने पुसून टाकलं पूर्ण घर पुन्हा. तेव्हा कुठं बरं वाटलं. आणि वैष्णवी दोन तीन दिवसापूर्वी नागपूरला गेली होती, तर तिने डी मार्टमधून काही सामान आणलं होतं. तर मी त्याला काचेच्या बरण्या सांगितल्या होत्या, छोट्या मोठ्या साईजच्या. तर ह्या छोट्या दोन बरण्या आणल्या आणि ही बरणी पडली एकोणवीस रुपयाला. म्हणजे आपलं ज रोज खाण्यासाठी थोडं लोणचं काढून ठेवतो म्हटलं तर छान आहे बरण्या या दोन्ही. आणि हा डब्बा आहे, हा पण काचेचाच आहे आणि हा पडला नव्याण्णव रुपयाला. आणि याचं वरचं जे झाकण आहे ते छान आहे, असे चारही साईडनं खुलतं आणि चांगला आहे डब्बा. हा डब्बा पण मला आवडला. आणि अर्धा किलोची आणि एक किलोच्या अशा बरण्या आणल्या होत्या. तर एक किलोची तिने एकच बरणी आणली होती आणि अर्धा किलोच्या दोन आणल्या होत्या. तर या बरण्या एकोणसत्तर रुपयाला पडल्या एक. तर या दोन आणल्या होत्या आणि एक किलोची एक आणली होती, ती नव्याण्णव रुपयाला पडली. आणि एक काचेची बॉटल आणली होती. असं आपण कोणतंही लिक्विड चिया सीड्स वगैरे जर आपण पाणी म्हणजे सरबत वगैरे बनवण्यासाठी भिजवून, चिया सीड भिजवण्यासाठी म्हणून तिने ते एक छोटी बॉटल आणली होती, ती एकोणतीस रुपयाला पडली होती. तर अशा प्रकारे छान आणल्या काचेच्या बरण्या तिने डीमार्टमधून आणि स्वस्त मिळतं डीमार्टमध्ये. तर आमच्या इथे काही नाही आहे, परंतु नागपूरला आहे. तर तिने तिथून सगळं सामान आणलं होतं. छान आणल्या आहे बरण्या. ही एक
काय सेम डिझाईन, सगळं सेम. हजार एम एल तीन येत आहे सहाशे अठरा रुपये.
हे बघा, हे हजार एम एल म्हणजे एक किलो मावते याच्यामध्ये.
सहाशे सहा येते आपल्या.
आणि ऑनलाईन या बरण्या तिने बघितल्या, तीन बरण्यांची किंमत सहाशे अठरा रुपये म्हणे. हीच साईज आणि डिझाईन हीच, तर सहाशे अठरा रुपयाला तीन बरण्या. तर म्हणून तिने नागपूरवरून घेऊन आली ती डीमार्टमधून. आणि भूषण, डुग्गू आणि वैष्णवीने मंचुरियन आणले होते आणि नूडल्स आणले होते, ते त्यांनी खाल्लं. आणि मग आता सासूबाई आणि हे दोघंच जण उरले होते, कारण मला तर मी तर काही अंड्याची भाजी खात नाही. आणि हे म्हणे आज बुधवार आहे तर मला भाजी पाहिजेच म्हणे अंड्याची, कारण आज काही चिकन आणलं नव्हतं त्यामुळे. तर मग यांना अंड्याची भाजी बनवून दिली. तर आता यांना म्हटलं तुम्हीच <laughs> छिलटे काढा म्हटलं वरचे, कारण मी होती कणिक भिजवत आणि मला भाजी पण फोडणी घालायची होती. आणि लाईन कशी ये जा ये जा करत होते, मग लाईन गेली की चार्जिंगची लाईन लाईट काही फार काळ टिकत नाही. तर त्यामुळे मग यांना वर अंड्याचे छिलटे काढायला लावले वरचे आणि मग मी भाजी फोडणी दिली. तर यांनी कधी कधी करतात मला मदत कोणत्या कामामध्ये, असं नाही की मदत करत नाही असं, कारण त्यांना वेळच मिळत नाही. ते तरी काय करणार, कारण ड्युटीवरून आले की दुकानात जातात आणि दुकानातून काही लवकर येत नाही. तर आज लाईन नसल्यामुळे ते घरी लवकर आले होते, नऊ वाजताच आले होते दुकानातून. आणि आज माझ्या स्वयंपाकाला पण उशीर होऊन गेला होता, कारण पहिले लाईनच नव्हती आणि खूप हवा होती आणि ते सगळं घरात कचकच, ते सगळं साफ करावं लागलं. त्यामुळे मला आज उशीरच होऊन गेला स्वयंपाकाला. लाईन नसल्यामुळे स्वयंपाकाला उशीर झाला आणि आता वाजले पावणे दहा आणि आता मी जेवण करून घेणार आहे. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
आता आवाज नाही येऊन राहिला तो.